ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आता झाली आहे संध्याकाळ. तर भावना आपण बैलगाडा शेतातून घेऊन जात आहे आता घरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आता संध्याकाळ झाली मित्रांनो, जवळजवळ सात सव्वा सात वाजले मित्रांनो. तर आपण घरी जात आहे आता बैलगाड्या घेऊन. आपण काम करत होतो म्हणून आपल्याला थोडंसं आज उशीर झाला, म्हणून आपण जात आहे हळूहळू घरी. तर आपले बैल पण चालले हळूहळूने, का त्या ते पण आपल्याला एवढं घाई करत नाही. नंतर काही काही बैल असं असतं मित्रांनो, संध्याकाळ झाली का लई असं म्हणजे लवकर घरी जावं असं त्यांना वाटतं, तर पळत लवकर पळत तर पळत राहते मित्रांनो. तर त्याच्यामुळे आपले बैल काही घाई करत नाही मित्रांनो, निवांत जात आहे हळूहळू. पाहू शकता तुम्ही आमच्या गावाचा परिसर, सगळं परिसर आहे मित्रांनो. सगळं पाणी नसल्यामुळं सगळं कोरडं पडलेलं आहे मित्रांनो. आपण बैलगाड्यामध्ये बसून जात आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण रोज सकाळी संध्याकाळी बैलगाडा घेऊन जातो मित्रांनो. या अशा पद्धतीने आपला सध्या कच्चा रस्ता आहे मित्रांनो इथून जाण्यासाठी. असं बैलगाडा घेऊन आपण जातो. नाहीतर मग पाऊस वगैरे जर आला तर आपल्याला डायरेक्ट डांबर रस्त्याने जावं लागतं. सध्या शॉर्टकटचा रस्ता आहे मित्रांनो घरी जाण्यासाठी. सध्या काय अडचण नाही, आपण लवकर घरी निघून जातो. आणि पाणी पाऊस असल्यामुळे मग आपल्याला आपला जो रस्ता आहे येण्या जाण्याचा कायमस्वरूपी त्या रस्त्याने आपल्याला जावं लागतं कायमस्वरूपी, कारण की आपला कायमचा रस्ता आहे तो जायचा, तर आपण तिकडनं जावं लागतं आपल्याला. हवे हवेच्या कडाने आपल्याला तिथं नाल्यात रस्ता आहे, तिथून आपण जातो. पण आपल्याला सध्या पाऊस नाही आहे. सध्या जर पाऊस झाला तेव्हा आपण तिकडनं जाऊ. सध्या आपल्याला इथून शॉर्टकट रस्ता आहे जाण्यासाठी. तर भावांनो, अशा पद्धतीने आपल्याला रोज बैल घ्यायला जावं लागतं शेतामध्ये, कारण की त्यांना घरी बांधण्यापेक्षा शेतामध्ये मोकळं वातावरणामध्ये आता मस्तपैकी आता हवा पण येते तिथं, शेतामध्ये निवांतपणे राहतात. आणि घरी कसं आहे, एवढ्या हवा येत नाही. घरी बांधण्यापेक्षा तिथं शेतामध्ये त्यांना स्पेशल आहे, चारा आहे, परत पाण्याची सोय व्यवस्थित आहे, म्हणून त्यांना आपण तिथं निंबाच्या झाडाखाली निवांतपणे त्यांना बांधून दे देतो. बांधून दिले दिल्यानंतर तिथं निवांत राहतात. त्यांना फक्त आपण टायमा टायमावर टायमाला चारा पाणी करून देणे हे महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीने रस्ता आहे, कच्चा रस्ता. तर आपण आता थोड्या वेळात डांबर रस्त्याला पोचणार आहे. तर भावांना पाहू शकता तुम्ही, आपण आता डायरेक्ट आपला डांबरी रस्ता आहे त्याला आपण टच होणार आहे, पद्धतीने जाणार आहे.
डांबर रस्ता आहे, त्याला आपण आलेला आहे वाटतं. चढे एका साईडला चढे. मित्रांनो, असं पद्धतीने आपलं दर दिवशी बैलगाडी अशी येत जाते मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू एकदा डांबर रस्त्याला आपण जात आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण जातो आणि टाटा, बाय बाय.